AVP NEWS, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
स्पर्धेच्या युगामध्ये मुलांना व्यायाम म्हणून प्रत्येक खेळात महत्त्व देणे काळाची गरज आहे. हीच गरज लक्षात घेऊन महाराष्ट्रातील वैदू समाजाने प्रत्येक विभागीय खेळांना प्राधान्य दिले असून नुकताच त्यांनी राज्यस्तरीय भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले होते. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथे मसोबा महाराज मित्र मंडळ व वैदू समाज प्रीमियर लीग दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील संघाने यावर्षी करंडक जिंकला. विजेत्या संघास करंडक व एकतीस हजार रुपये रोख प्रदान करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, आर पी आयचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर स्वामी शिरकुल वैदू, दैनिक समर्थ गावकरी समूहाचे व्यवस्थापक संजय फुलसुंदर, अखिल महाराष्ट्र वैदू समाजाचे अध्यक्ष प्रदीप गुडे, माजी अध्यक्ष साहेबराव पवार, पोलीस अधिकारी दशरथ आटकर, कार्याध्यक्ष नारायण शिंदे, सल्लागार राजू वैदू, तसेच वैदू समाजाचे सचिव राजू लोखंडे, संगमनेर पंच साहेबराव शिंदे, नाशिक जिल्हाध्यक्ष अशोक जाधव, उपाध्यक्ष दादा धनगर, युवा नेते विनोद शितोळे, सिन्नर नामवंत उद्योगपती तात्या धनगर, तुकाराम शिंदे, श्याम सोनवणे, सिन्नर तालुकाध्यक्ष दौलत आटकर, शिवसेना युवा नेते लोकेश धनगर, रामनाथ धनगर, युवा नेते रोहन शिंदे, लक्ष्मण शिंदे, युवा नेते बाबा पवार आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील वैदू समाजाचे खेळाडू तसेच संघांनी यामध्ये भाग घेतला. AVP NEWSसाठी ब्युरो चीफ डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.